नमस्कार सर्वांना, मी दीपाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत मी शिवलेले simple princess cut blouse share करणार आहे. त्याआधी तुमच्यासोबत एक आनंदाची बातमी शेअर करायची आहे, ती म्हणजे आज माझे शंभर सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. माझ्या शंभर सबस्क्रायबर असलेल्या यूट्यूब फॅमिलीला मनस्वी खूप मोठा धन्यवाद. तुम्हा सर्वांचे स्नेह सदैव माझ्या पाठीशी राहो हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. चला तर जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या विषयाकडे. हे सर्व ब्लाऊज एकाच ताईंचे आहे. समोरचा भाग प्रिन्सेस कट, बॅक साईडला सिंपल पंचकोनी गळा घेऊन सिंपल अशी लेस लावून मी गळा तयार करून घेतलेला आहे. या ब्लाऊजची फिटिंग तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, एकदम सरळ रेषेत आलेली आहे. बाहीचे दोन्ही जॉईंट व्यवस्थित एकावर एक आलेले आहे. हेही ब्लाऊज हे सर्व ब्लाऊज प्रिन्सेस कट, बॅक साईडला गोल गळा, मुंड्याची फिनिशिंग, सगळ्या ब्लाऊजच्या लाँग स्लीव्ज आहे, कोपऱ्यापर्यंत बाही आहे. गोल गळा सिंपल लेस लावून तयार करून घेतलेला आहे. हे सर्व ब्लाऊज सिंपल प्रिन्सेस कट आहे, तुम्ही पाहू शकता. या ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हे ब्लाऊज हे बोटनेक ब्लाऊज आहे. बॅक साईडला बोटनेक गळा, त्रिकोणी असा शेप घेऊन इथे एक शो बटन लावून तयार केलेला आहे. सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारी ही पफ स्लीव्ज या ब्लाऊजची मी तयार करून घेतलेली आहे.
हे सर्व ब्लाऊज एकाच ताईंचे आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप आभार तुमचे.